अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज गुरुवार म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर ह्या गुरुवारचं उद्यापन कसं करायचं, सुवासिनीची ओटी कशी भरायची, त्याची पूर्ण डिटेल माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, मुहूर्त असतो सेवेचा किंवा पूजेचा पण, आणि त्या मुहूर्तामध्येच पूजा मांडली गेली पाहिजे किंवा आपण कारण आणि मुहूर्तामध्येच पूजा जर मांडली तर तिचं फळ आपल्याला लाखो पटीने मिळत असतं त्या सेवेचं किंवा पूजेचं. तर योग्य मुहूर्तावरच पूजा मांडायची. जर आजचा जो काही मुहूर्त आहे पूजेचा किंवा तर आज राहुकाळ कधी आहे आणि ह्या राहुकाळमध्ये अजिबात पूजा मांडायची नाही आहे, कारण राहुकाळामध्ये जर पूजा मांडली तर पूजेचं काहीच फळ आपल्याला मिळत नाही. तर बघा, आपण म पूजाचा मुहूर्त वगैरे सर्व काही बघत असतो, पूजे मुहूर्तावर मांडत असतो, सर्व काही करत असतो, पण किती पूजा मुहूर्तावर मांडली आणि काही केलं तरी आणि ह्या चुका काही केलं तरी किती काही केलं तरीही तुम्ही जर ह्या चुका करत असताल पूजा मांडते वेळेस किंवा तुम्हाला उपवास असल्याच्या दिवशी तर नक्कीच त्या पूजेचं कमीच फळ आपल्याला मिळत असतं. तर बघा, पूजा मुहूर्तावरच मांडा, पण ह्या चुका पण करू नका एवढं सांगायचं आहे. त्या चुका म्हणजे काय, तर बघा, आता पूजा आपण मांडतो तर पूजा मांडल्यावर मध्ये किरकिर वगैरे लावायची नाही आहे, म्हणजे घरामध्ये भांडणं वगैरे असे झाले नाही पाहिजे. भांडण करून तुमचं मन अस्वस्थ करून पूजा अजिबात मांडू नका. म्हणजे काय होतं की दुसऱ्या विषयी आपल्या मनामध्ये क्रोध असतो, राग असतो आणि तशा भावनेने आपण पूजा जर मांडली तर त्या पूजेचं काहीच अर्थ उरत नाही, त्या पूजेचं काहीच फळ मिळत नाही. त्याच्यामुळं शुद्ध मन ठेवायचं, कोणावर चिडचिड करायची नाही, राग करायचा नाही आणि त्याचबरोबर कमी बोलायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून भांडणं वगैरे प्रश्नच राहत नाही. त्याच्यामुळे कमी बोलायचा प्रयत्न करायचा, घरात सात्विक वातावरण ठेवायचं, आध्यात्मिक वातावरण ठेवायचं, कारण आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. शेवटचा गुरुवार म्हणजे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा हा दिवस आहे. कारण माता लक्ष्मी जितकी तुमच्यावर प्रसन्न होईल, जितकी तुमच्यावर खुश होईल, जितकी माता लक्ष्मी तुमच्यावर खुश होईल तितकाच ती भरभरून तुम्हाला आशीर्वाद पण देईल. कारण तिला पण भांडणं वगैरे आवडत नाही. तिला तुमच्या घरामध्ये जितकं सात्विक वातावरण असेल तितकंच तुमच्या घरात ती स्थिर राहते. त्याच्यामुळं चांगल्या मनाने पूजा मांडा, शुद्ध मनाने पूजा मांडा, भाव वाईट विचार करून पूजा अजिबात मांडू नका. आणि त्याचबरोबर आता आजचा राहुकाळ कधी आहे, तर बघा, जर तुम्ही आता आपण जर पूजा मांडायची म्हटलं तर बाराच्या अगोदर पूजा मांडून घेतो किंवा मग सायंकाळच्या वेळेसच पूजा मांडतो, दुपारच्या वेळेस आपण पूजा मांडत नाही. आणि आजचा जो राहुकाळ आलेला आहे तो म्हणजे एक ते दी दीड ते तीन अशा काळामध्ये तो राहुकाळ आलेला आहे. आणि त्या राहुकाळामध्ये आपण पूजा करत नाही, सेवा पण करत नाही किंवा कोणते शुभ काम आपण करत नाही, कारण त्या काळामध्ये केलेलं कोणत्याही कामामध्ये यश येत नाही आणि पूजेचं पण आपल्याला फळ मिळत नाही. त्याच्यामुळे आपण त्या काळात कोणतीही पूजा काहीच करत नाही, शुभ काम कोणतंच करत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला ही गुरुवारची पूजासुद्धा त्या मुहूर्तामध्ये मांडायची नाही. तुम्ही चारच्या नंतर कधीही पूजा मांडू शकता. तर एवढं सांगायचं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.